अगं माझ्या सोन्याचा तुकडा गो यो. अयो पिल्लू.
नमस्कार मंडळी, आमच्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा विषय आहे आमच्या माहीची आजी आली आहे तीर्थयात्रेवरून. तुम्ही पाहू शकता इथे आजी आजीच्या स्वागताची तयारी झालेली आहे. रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहे दारामध्ये. तर आजीला आम्ही सगळ्यांनी welcome केलं आहे घरामध्ये. तुम्ही पाहू शकता आमचा कुत्रा ज्याचं नाव मार्शल आहे तो पण खूप एक्सायटेड आहे.
हे आज आमचा मार्शल पण एक्सायटेड आहे खूप, आजी भेटायला आली म्हणून. त्याला पण भेट बरं का. थांबा थांबा थांबा. त्याला भेट. हे
माझ्या सासूबाईंसोबत त्यांची लहान बहीण पण होती त्यांच्यासोबत ट्रिपला. दोघींचंही खूप छान दर्शन झालं. गंगासागरची मोठी यात्रा त्यांची पार पडली आणि व्यवस्थितरित्या त्या घरी आल्या, यातच आम्हाला आनंद आहे. त्यांची फार दिवसांपासून इच्छा होती की तीर्थयात्रा पूर्ण करायची, तर अशा रीतीने त्यांची आज तीर्थयात्रा पूर्ण घडली आहे आणि याचा त्यांना खूप आनंद आहे. तो दिसतोच त्यांच्या चेहऱ्यावरती. शरीर थकले पण मन आनंदी झालेलं आहे आणि आनंदात आहेत एकंदरीत त्या.
या या या.
ग माझ्या सोन्या ग. भेटली ना बाई तिथं.
कुठे गेली गाड्या?
हे भाऊ
चल आजीला जे करायला ये. दीदी
आमच्यासारखे तुमचे तीर्थ घडो. मोठा मोठाले.
आमच्या पायात तेवढी एनर्जी हो.
लवकर लवकर घडो.
सही जरा व्हिडिओ
लवकर तीर्थ घडो तुझ्या पण.
वास येऊ.
कशात?
अंडरपॅन्ट वास येतो.
काही पण.
अरे अरे काका.
अरे, माझ्या कुठं पाय पडतो रे?
अरे, दोघांची सॉक्स नाही. पाय पडा.
अरे पड ना, आजी पाय पड.
अरे अरे माझी रानू किती शानू ग माझं लेकरू डोहू, तुला पण घडो तीर्थयात्रा.
माझा बर्थडे, आजीचा बर्थडे.
हेअरस्टाईल बघितली का माहिती हेअरस्टाईल?
छान आहे.
पार्टी सुरू कर.